चला 3 नंबरचा रायटर हा शिवण्याचा, बघूया आपल्या संघासाठी काय करतो. चला गणेश मिरगे, जे जे raider out, single point Shivna. जे जे नवीन टीम आले त्यांनी आपलं नाव नोंद द्यायचं इथं. लगेच हे झाल्यानंतर लगेच लॉट पाडणार आहे, सामने बंद होणार नाहीये. ओमना मस्त सुपर टॅकल केलं, 2 पॉइंट. सुपर टॅकल ऑन आहे, 2 पॉइंट वरुड. शिवण्याला 1 पॉइंट. वरुडच्या टीमला 100 रुपये बक्षीस आलेले आहे सोमनाथकडून. सुपर टॅकल परत ओमचा आणि परमेश्वरचा सुपर टॅकल, 2 पॉइंट वरुडला. शुभमची रेड, परत परत 100 रुपये बक्षीस आलेले या सुपर टॅकलला. 1 पॉइंट शिवण्याला लिहा. आत्मानंद क्रीडा संघ बेपूर आणि परमवीर क्रीडा संघ रामनगर लगेच 5 मिनिटं द्यायला हजर राहायचंय. 4 पॉइंट शिवण्याला, 4 पॉइंट लिहा. आणि जे जे नवीन टीम आलेलं आहे त्यांनी आपलं नाव इथे नोंदवून द्यायचंय. लगेच हे मॅच हे झाल्यानंतर आपल्याला लॉट करायचे डबल. 2 पॉइंट वरुडला. चला शिवण्याचा लीडर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. पलीकडच्या कोपऱ्यामध्ये सूरज गाडेकर, सूरज गाडेकरचा 1 पॉइंट गेला भाऊ, 1 पॉइंट शिवना. चला 1 पॉइंट शिवना, शिवण्याला 1 पॉइंट द्या. 9 नंबरचा हा रायटर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तर.
त्याच्यानंतर लफडे करत बसते ते गौरव वर्मा लवकर
हाफची लास्ट रेड, हाफची लास्ट रेड आहे. याच्यानंतरचे लगेच तयार राहायचं आहे. म्हणजे 7 मिनिटाचा सामना बाकी आहे आता. त्याच्यानंतर आत्मनिर्भर स्पोर्ट क्लब शिवना विरुद्ध परमवीर क्रीडा संघ बेपूर विरुद्ध परमवीर, बेपूर विरुद्ध परमवीर लगेच तयार राहायचं याच्यानंतरचा सामना.
शिवना 14, बजरंगबली क्रीडा संघ वरुड 10.
वरुड 10, शिवना 14, 4ची आघाडी आहे. शिवना या संघाची 4ची आघाडी आहे. त्याला पाणी बिणी लागत आलं तर पाणी द्या. इकडून मागून कोणी आपलं जाबू आणि परमवीर लगेच 5 मिनिटात हजर राहायचंय. चला टाइम स्टार्ट. 14 शिवना आणि 10 वरुड, 4ची लीड आहे शिवना या संघाची. बेपूरवाले हजर राहा, सहकार्य करा आणि रामनगर परमवीरवाले पण. शिवण्याला सिंगल पॉइंट. गोपाल 7 नंबरची किट परिधान केलेला हा गोपाल बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. सिंगल पॉइंट वरुड, 1 पॉइंट घेतलेला आहे गोपालनं. 10 नंबरचा हा रेडर शिवण्याचा. सिंगल पॉइंट शिवना, गोपालची रेड. 7 नंबरचा रेडर गोपाल, गोपालची पकड. शिवना या संघाला परत एक गुण आणि परत 10 नंबरची पॅन्ट घातलेला हा प्लेअर परमेश्वर. सिंगल पॉइंट परमेश्वरचा. गणेश मिरगे 01 नंबरची किट परिधान केलेला हा प्लेअर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तर. शिवना या संघावर जबरदस्त रेड आता.
अंपर आहे, अंपर आहे, अंपर आहे. किती? 2 पॉइंट. डबल डबल गणेशला 100 रुपये बक्षीस आलेले आहे. या रेटसाठी गणेशला 100 रुपये बक्षीस आलेले आहे. आणि याच्यानंतर भिवपूर आणि परमवीरवाले सुपर टॅकल 2 पॉइंट. वरुड या संघाला परत 2 पॉइंट द्या. याच्यानंतर आत्मानंद स्पोर्ट क्लब बेपूर आणि परमवीर क्रीडा संघ रामनगर लगेच तयार राहायचंय. 2 मिनिटांमध्ये वॉर्मअप काय करायचंय तुम्हाला, लगेच तयार राहायचंय. शिवना या संघाची जबरदस्त पकड सूरज गाडेकर आणि पलीकडून शुभम मिरगे.
मारे लाले लाल.
चला गणेश, मागच्या रेड मध्ये 2 पॉईंट नेले होते गणेशना. बघूया आता यावेळेस काय करतोय तर. 3 नंबरचे किट परिधान केलेला शिवण्याचा प्लेअर, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तर.
चष्मा देणं पडते तर तुला हे.
टाइम ऑफ घे शिवा, टाइम ऑफ घे. 19-15, 4ची लीड आहे. शिवना या संघाची 4ची लीड आहे. वरुड 15, शिवना 19. 3:43 झालेले आहे. 7 मिनिटं टाइम आहे. 3 मिनिटं 43 सेकंद झालेले आहे. आणि याच्यानंतर आत्मानंद स्पोर्ट्स क्लब बीरपूर, परमेंद्र रामनगर लगेच वॉर्मअप करायचं आहे आणि लगेच 2 मिनिटात हजर राहायचंय. गणेश मागच्या रेड मध्ये 2 पॉईंट नेले होते गणेशनं. बघूया आता आपल्या संघासाठी काय करतोय तो. मस्त खेळले ते आज. चला अंपायरचा निर्णय,
एनर्जी आणू का?
रेडर आउट आहे.
मायचा वाण तोंड का चालतं भाडव्या.
1 पॉइंट शिवण्याला.
लाले लाले लालची एंट्री आता.
चला टच बंद नका घेऊ शिवण्यावाले. सूरज जर आला तर टच बंद नका घेऊ. टच बंद नका घेऊ त्याला, चांगला रेडर तो पण.
सूरज बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तर. 5 नंबरचे किट केलेला सूरज.
12 पॉईंट 12.
अरे, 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 काय झालं, काय झालं? Raider out, raider out. चांगला प्रयत्न केला होता त्यानं. शुभम एकला राहिला आता. 8 नंबरचे किट परिधान केलेला हा शिवण्याचा रेडर बघूया आपल्या. अरे शुभम, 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 काय काय? चला raider out, raider out. Shubham, Shubham raider out झाला. शुभम रेडर आउट झाला. चला शुभमला 100 रुपये परत बक्षीस झालं. शुभमला 100 रुपये परत बक्षीस झालेलं आहे. सुपर टॅकल मस्त केलं शुभमनं. मस्त पुरा पैसा वसूल झाला या टॅकलनं. अंपायरचा निर्णय 2 पॉइंट वरुडला, 2 पॉइंट, 2 पॉइंट.
मांग लाव रे.
मॅच कितीची वार? अरे मुन्नी काय करतो? अरे परमेश्वरची पुन्हा पकड. बस बस, सोड सोड सोड. शुभम कुमार 1 पॉइंट वरुडला. Time off, time off, time off घेतला. 20 वरुड, 21 शिवना. एकची लीड आहे शिवनाची. 5:52 झालेले, म्हणजे 1 मिनिट 8 सेकंद बाकी आहे. 5 सेकंद बी राहिले तर रेड होईल, सेकंदावरती रेड होईल. लास्ट रेड सांगितली जाणार नाही. 8-10 सेकंद पण राहिले तर त्याच्यामध्ये रेड होईल. 1 मिनिट 8 सेकंद बाकी आहे. चला लावा. 8 नंबरचे किट प्रदान केलेला परमेश्वर, परमेश्वर थोरात. मस्त केलेले आपण बघूया आपल्या संघासाठी काय करत होतं. एक सिंगल पॉइंट परमेश्वरचा, एक सिंगल पॉइंट. मॅच आता सेम आहे, इक्वल. परमेश्वरची पुन्हा एकदा पकड, मस्त एक पकड, एक नंबर पकड आहे परमेश्वरची. चला 3 पॉइंट वरुडला, 3 पॉइंट. टाइम ऑफ वरुडवाल्याचा टाइम ऑफ. इजुबो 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 इकून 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 इकून. 25-21, 4ची लीड आहे. 33 सेकंद बाकी आहे, 33 सेकंद बाकी आहे.
चला काय सिंगल पॉइंट, सिंगल पॉइंट. चल रेड घ्या वरुडवाले, एक पॉइंट द्या घाट याला, शिवण्याला एक रेड द्या. काय चला चालू आहे, बाकी चालू आहे, चालू आहे, अजून टाइम चालू आहे. किती आहे? 2 पॉइंट आहे, 2 पॉइंट. ए चल परमेश्वर मागव दिले ना आपण ना 2 पॉइंट. चल time over, time over, time over, time over, time over झाला. हा झाला टाइम ओव्हर.